नमस्कार. इंग्रजी बोलायला शिकायची आहे, परंतु मग त्यासाठी करायचं काय नेमकं हे लक्षात येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मित्रांनो, इंग्रजी तुम्हाला बोलता येण्यासाठी तुम्हाला आधी शब्द भरपूर माहीत असणं गरजेचं आहे आणि मग त्यानंतर या शब्दांचा उपयोग वाक्यामध्ये नेमका कसा केला जातो त्यासाठी वाक्य आणि वाक्यांचे प्रकार तुम्हाला माहीत असले पाहिजे. त्यानंतर या वाक्यांच्या सोबतच तुम्हाला tense येणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. म्हणून या सर्व बाबींची तुम्ही जर चांगली तयारी केली तर तुम्हाला उत्तम इंग्रजी बोलता येणार म्हणजे येणार, ही माझी शाश्वती आहे. म्हणून ही सर्व तयारी तुम्ही व्यवस्थित करा. तुम्हाला सदिच्छा. आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बाबी तुम्हाला सांगण्यासाठी. धन्यवाद.